MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
त्यापैकी दीड लाख रुपये पगार असेल तिला महिन्याला. आणि काय घरात झाला असेल त्याने आत्महत्या केली. मी ते वर्ष श्राद्ध करून आलो पाठीमागे, आठ दिवस झाले असतील. तिच्या आईकडे एक फोन आहे बारका, साध्या बटनाचा, पोराने घेऊन दिलेला. तिला दोनच गोष्टी येते त्या, काय एक फोन लावाय येतो आणि दुसरं कट कराय. असं आल्याला उचलते, कट करते, लावते, एवढ्या एवढ्या येतोय तिला. तर ती कीर्तन संपलं तेवढ्या आमच्या आईची समजूत घाला. म्हणलं ताई काय सांगू तिला, काय नाही, रोज सकाळी आंघोळ करते, आंघोळ करून दारात येते, फोन घेते, हं त्यातनं नंबर काढते, संतोष लिहिलंय त्याच्यावर, पोराचं नाव संतोष, संतोष लिहिलंय, फोन लावते, कानाला लावते, पण तो बाबू वर्ष झालं तो आला नाही, मला तुझी लय आठवण येते बाळा, एकच शब्द बोल माझ्या बरोबर. लागतो काय फोन? मी सांगू, फोन लागताय तोपर्यंतच आपल्या माणसांवर बोलून घ्या. एकदा फोन लागायचे बंद झाले ना बोलता येत नाही हो. आता आता समजा मी साहेबांना म्हणलं भावना एखादी हाक मारा, साहेब मारतील. भाऊ देखील काय भाऊ, लेकर पुढे बसून हाक मारतात तुम्हाला, फक्त एकदा आऊ द्या. नाही हो, फोटो आऊ देत नाही, फोटो स्पर्श करून देत नाही. मी पाया पडतो, नाक घासतो तुमच्या पुढं. माणसं फोटोत जायच्या आधी बोलून घ्या, माणसांची कदर करा, लय प्रेम करा आपल्या माणसांवर, लय प्रेम करा, लय जिव्हाळ्यानं राहा. हे मरण येणारच आहे त्या. एक आहे फरक आहे, त्या फरक सांगतो आणि थांबतो. बारा हजार का फरक असा आहे, शंभर पोरांचा बाप आणि अखंड हस्तिनापुराचा राजा धृतराष्ट्र जंगलात जळून गेला. ते मरायचेच की, मरण्याबद्दल दुमत नाही, पण शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा. लढला कसा ह्याच्यावरून शूर ओळखायचा, मेला कसा ह्याच्यावरून साधू ओळखायचा. अखंड अखंड हस्तिनापुराचा राजा होता. आपण हस्तिनापुरातच आहे.
अखंड हस्तिनापुराचा राजा होता, शंभर पोरांचा बाप आहे आणि अखंड हस्तिनापुराचा राजा आहे. जंगलात जळून मेला. जंगलात पाऊल टाकलं, पाऊल टाकल्या टाकल्या पाऊल टाकल्या टाकल्या सबंध जंगलाला आग लागली आणि डोळ्याला पाणी आलं. देव निघाला होता, पण देवाला रुक्मिणी मातेने थांबवलं, जाऊ नका म्हणले. मरताना त्याला देव दिसावा एवढं ते आंधळ गुणाच नाही, जाऊ नका तुम्ही. मग कुणाला लावायचं म्हणून विदुर काकाला पाठवलं. विदुर काका शेजारी जाऊन उभा राहिले. विदुराने विदुराने धृतराष्ट्राकडे बघितलं आणि सांगितलं, दादा क्षत्रिय आहे ना तू, क्षत्रियानं मरताना रडायचं नसते, काय रडतो? धृतराष्ट्राने विचारलेला प्रश्न फक्त बारकाई नाही करा. धृतराष्ट्र विदुराला विचारतो, विदुरा काय चुकलं होतं म्हणून जळून मारता रे? पोरांवर प्रेम करणं पाप आहे, पोरांवर प्रेम करणं पाप आहे. विदुराने उत्तर दिलं तर, दादा पोरांवर प्रेम करणं पाप नाही, पण डोळे झाकून पोरांचा लाड करणं पापच आहे. ऐकताय की? म्हणजे माझ्या पोराला दहावीला लयच मार्क पडावती, एक तर थोडं साहेब माफी मागून बोलतो, मार्कावरच विश्वास राहिला नाही. माझा स्वतःचा वैयक्तिक का, मी अजून एकदा पुनरावृत्ती करतो, मी स्वतः शिक्षक आहे. ते अलीकडची दहावीची मार्क बघितली, छत्तीसचा त्रेसष्ट पाडून गेलाय. नाही तर तसंच आहे होते उग. आणि ह्यानं होणार आहे काय, थोडं बोलतो, ह्याने फक्त बेरोजगारांची संख्या वाढणार, ह्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. मी लय शिकलो ह्या आविर्भावात राहणार, पण ते ते शिक्षक साठ टक्के लय होते आपल्या काळात. साठ टक्के म्हणजे असं त्या पोराला म्हणायचे वा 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 अभिनंदन अभिनंदन. साठ टक्के त्याला वाचा येत नाही, त्याला पडते नाही. थोडं मी स्पष्ट बोलतोय, ह्या ह्या असं निरर्थक स्पर्धेत पोर ढकलू नका. आपलं आपल्यासाठी, मी मी ह्या मताने जगणारा माणूस आहे. माझं पोरग माझ्यासाठी एकमेव अद्वितीय आहे. त्याचं हुशार असलं तरी ते माझ्यासाठी लाडक आहे, ते ढ असलं तरी माझ्यासाठी ते लाडक आहे. त्यांनी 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 लयच मार्क पाडावतील मगच ते माझ्यासाठी चांगलं, अजिबात नाही. फक्त एक आहे, दुनियाभरातलं चांगल्या वाईट गोष्टी शिकवणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि उगाच मोकार लाड करू नका. पाठी मी मी पहिलीला असताना ह्या फलटणला, फलटण तालुक्यात आजोळ माझं वडले वडले गाव आहे तिथं जवळ शिंगणापूरला. ते आजोळ माझं मी फलटणला तिथं असताना मी पहिलीत एक सर्कस बघितली होती. फलटणला सर्कस आली, रॅम्बो सर्कस नावाची. रॅम्बो सर्कस सहा वाघ होते साहेब. परत कायदा झाला आणि कायद्याने प्राण्यांना सर्कशीमध्ये म्हणजे बंदीच केली, प्राणी वापरायचे नाहीत सर्कसमध्ये, अशी बंदी आली. बंदी आल्यावर त्या रॅम्बो सर्कसवाल्या मालकांनी सहा वाघ काय करायचे म्हणून ताडोबाच्या अभयारण्यात नेऊन ते वाघ सोडले. सहाचे सहा वाघ सोडले. आणि सहाचे सहा वाघ सोडल्यावर कुठं अभयारण्यात सोडले. अभयारण्यात सोडल्यावर ते वन अधिकाऱ्यांची वगैरे भेट घेतली असेल, त्यांची कायदेशीर प्रोसेस पूर्ण झाली. आणि पुन्हा त्याला एक दोन महिने एक दोन महिने त्याच्या ध्यानात आलं, एक दोन महिने त्याच्या ध्यानात आलं, ज्या वाघांना आपण सोडले ते आपल्याला आता ओळखतील का बघावं, विसरून जायला, उपकार विसरून जायला ती माणसं थोडीच आहेत.
वाघ आहेत, ओळखतील, माणसं असते ती समजेल असती. म्हणून म्हणून दोन महिन्यांनी तो सर्कशीचा मालक पुन्हा एकदा ताडोबा अभयारण्यात गेला आणि त्यांनी सांगितलं, माझ्याकडे जे सहा वाघ होते त्या वाघांना मला भेटायचंय. म्हणजे अहो तसं जाता येणार नाही तुम्हाला. म्हणजे असं करा असं करा, माझे वाघ मला ओळखतीलच ओळखतील, फक्त मला आत जायची परवानगी द्या. वन अधिकाऱ्यांना दोन मिनिटं थांबवलं आणि बाहेर येऊन त्याने त्यांनी एक आश्चर्यजनक बातमी सांगितली, तुम्ही जे सहा वाघ सोडले होते त्यांना आल्यानंतर आठ दिवसात जंगलातल्या कुत्र्यांनी फाडून खाल्ले. साहेब जरा चुकीचं बोलताय तुम्ही, तुमचं दप्तर नीट तपासा. हा, मी सोडले ते वाघ होते, जंगलात आहेत ती कुत्रे, ती कशी फाडून खातील? तेव्हा त्या वन अधिकाऱ्यानं उत्तर दिलं, तुम्ही सोडले ते वाघ होते, अडचण एक आहे, तुमच्या वाघांना आयत खायची सवय आहे आणि जंगलातल्या कुत्र्यांना मारून खायची सवय आहे. वाघ आहेत वाघ आहेत, म्हणजे आयत खायची सवय लावू नका. दुनियाचा पसारा उद्या एवढा वाढणार आहे साहेब, माणूस माणसाला फाडून खाणार आहे. लय लय असं आयत लय गुबू गुबू लय सोपं देऊ नका. संघर्ष करू द्या, पोरगं रडलं पाहिजे, पडलं पाहिजे, लागलं पाहिजे. मी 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 सहज बोलतो, आपल्या पिढी जेवढी आपली शेवटची पिढी आहे, ज्या पिढीला जिवंत आई मिळाली, काय म्हणणार परत एकदा सांगा? आपली पिढी शेवटची पिढी आहे ज्या पिढीला जिवंत आई मिळाली. आपल्या आपल्या मागं पळायची, एक घास चिवचा एक घास खाऊचा. आताच्या आई पळत नाही, तिने आयडिया काढली, एका हातात पोराला जेवायला देते, दुसऱ्या हातात मोबाईल देते. आणि तिचं स्वप्न आहे छत्रपती शिवाजीराजे पुन्हा जन्माला आले पाहिजेत, राजमाता अहिल्यादेवी होळकर पुन्हा घडल्या पाहिजे. मोबाईल बघून नाही हो, हो मी मी आवर्जून बोलतो, नाही नाही शक्य. हे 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 समजून घ्या, ह्या गोष्टी मनापासून समजून घ्या. हे हे आपल्या आई मागं पळायची, तिला लई कळत नव्हतं, एका एका घासासाठी मागं नाच म्हणलो आपण तर नाचायची. सांगू, आपली शेवटची पिढी आहे ज्या पिढीला ज्या पिढीला जिवंत आई मिळाली, आणि आपली शेवटची पिढी आहे ज्या पिढीच्या प्रत्येकाच्या डोक्यात एक तरी खूण आहे, लागलाच दगड कधी नाही पाहिजे. हे हे जगणं होतं आपलं, ते जगणं होतं म्हणून साहेब आज तुम्ही त्या पदावर. सगळ्याच गोष्टी सोप्या असतात तर कदाचित त्या गोष्टी मिळाल्या नसत्या. आणि धृतराष्ट्राला विदुर सांगत होता, दादा पोरांचा लाड करणं, डोळे झाकून लाड करणं पाप आहे. तू पोरांना शिकवलं तुमचं ते तुमचं, माझं ते माझं, हे शिकवायच्या ऐवजी जे माझं ते बी माझं आणि जे तुमचं ते बी माझं, हे तुझ्या पोरांना तू शिकवलं. परिणामी तुझी शंभर पोरं मरून गेली आणि तुला जंगलात येऊन जळावं लागलं. पाठीमागे एका सर्पिणीची तो शंभर पिलं जाळून मारली होती आणि त्या सर्पिणीने दिलेला शाप म्हणून तुला जंगलात जळून मारावं लागतं. अखंड हस्तिनापुराचा राजा जंगलात जळून मेला. माझ्या तुकोबरायासारखा माणूस जिथं खायला अन्न नव्हतं, जगाचा बाप गरुडावर बसून आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. तुकोबरायांना विनंती केली, बुवा चला, ले थांब, आता कशासाठी थांब, माझ्या बरोबर कुणी येतं का बघतो. म्हणून ऐका ना ऐका ना ऐका ना, सगळ्या गावात फिरले अख्ख्या देहूत, माझ्या बरोबर कोणी येतं का? कुठं जायचं होतं, जायचं कुठं होतं?
वैकुंठाला. दीड हजाराचा फॉर्म भराय आम्ही सख्या भावाला नेलं नाही. आता फॉर्म भरायचं म्हणजे दीड हजाराचं ते आम्ही गपचूप भरून आलोय. माझ्या बायकोला मी भरलाय, त्याच्या बायकोला त्यांनी भरला. एवढे एवढी स्वार्थी माणसं आहे आम्ही. कुठं तुकोबाराय सांगावे? जगाच्या बापाच्या शेजारी बसले आणि शेवटी एका टाळकऱ्याने विचारलं, बुवा आयुष्यभर चांगलं वागला, खूप चांगलं वागला, हा चांगुलपणाचं जगणं जे जगला ते जगला कशासाठी? तुकोबारायांचं ते उत्तर आणि भाऊंच्या आयुष्याचा संबंध सार काढला. भाऊ, एक नीतिमान आयुष्य तुम्ही जगला. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा अनेक वाट देवा, समाजाला उपयोग येतील अशी लेकरं तुम्ही घडवली. सांगा, तुम्ही आयुष्यभर केलेला अट्टहास नेमका केला कशासाठी?
याजसाठी केला.